नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सध्या राज्यामध्ये विधानसभेचे पडघम वाजू लागले असतानाच प्रत्येक पक्षात मोर्चे बांधणीला वेग आलेला असतानाच अक्कलकोट तालुक्यातील युवकांचे आयडल तथा युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी अचानकपणे राजीनामा दिल्याने अक्कलकोट तालुक्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अक्कलकोट तालुक्याचे युवक काँग्रेस तालुका अध्यक्षपदी असताना युवकांना सोबत तालुक्यातील युवा फळी एकत्र संघटित करून तालुक्यात मरगळलेल्या अवस्थेत असलेले काँग्रेस पक्षाला ऊर्जा निर्माण करण्यासाठी रात्रंदिवस लोकांचे काम करत सतत जनतेत वावरणारे युवक काँग्रेसचा एक लिंगायत चेहरा युवक नेतृत्व म्हणून बाबासाहेब पाटील यांचे तालुक्यात सगळीकडे परिचित आहेत. तालुक्यातील युवक व काँग्रेसचे प्रेमी तरुणाने भावी व काँग्रेसप्रेमी तरुणाने भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून बाबासाहेब पाटीलकडे बघत असतानाच अचानक तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळे सध्या तालुक्यात उलटसुलट चर्चा चालू आहे. बाबासाहेब पाटील यांनी राजीनामा देत असताना वैयक्तिक कारणामुळे राजीनामा देत असल्याचे कबूल करून यापुढेही काँग्रेस हाच माझा पक्ष आणि सिद्धाराम म्हेत्रे हेच आमचे नेते असल्याचे सांगितले. परंतु तालुक्यात सर्वच राजकीय पक्षांमध्ये बाबासाहेब पाटील यांच्या राजीनाम्याच्या चर्चेला जोर धरत आहे.